गूढ आणि अद्भुतरम्य, धाडसी, सूर्याप्रमाणे तेजस्वी सुस्वरूप, आकर्षित करणारी तीक्ष्ण नजर, निधडी केसरी छाती, राजियाचा देह आणि योगियाचा प्राण, अलंकाराने आभूषित, रायगडावर अवतरित, कवड्यांच्या माळधारी भवानी भक्त शंभू महादेवांचं रूप पाहून प्रजा राजाचं रूप डोळ्यात साठवत होती. श्रींची इच्छा पूर्ण झालेली पाहून मासाहेबांच्या डोळ्यांचे पारणे फिटले होते. आणि एवढ्या धामधुमीत महाराजांना मासाहेबांच्या प्रकृतीची चिंता कुणकुण करत होती. म्हणून राज्याभिषेकानंतर शरीर स्वास्थ्यासाठी महाराजांनी मासाहेबांना पाचाड गावातील वाड्यात रवाना केले. गडावरून निघताना मासाहेबांची केविलवाणी नजर गडाला निहाळू लागली आणि त्या भिंती आणि बुरुजही जणू मासाहेबांना परतीच्या भेटीबाबत विचारत होत्या. आणि मासाहेब हसून उद्गारत होत्या की आता कैसे येणे जाणे, आता खुंटले बोलणे, आता कैसे येणे जाणे, आता खुंटले बोलणे, हेची तुमची आमुची भेटी येथून या जन्मतुटी.
आऊसाहेब, आम्हाला सगळं मिळेल हो. माणूस सगळ्या गोष्टी पुन्हा मिळवतो, आई नाही मिळवता येत पुन्हा. आऊसाहेब, आई पाहिजे हो घरात. आई घरात बसून राहिली ना तरी सुद्धा घरात 33 कोटी देवांची सभा घरात भरल्याचं समाधान मिळतो माणसाला. आऊसाहेब, या स्वराज्याला त्याची आई पुन्हा एकदा तशीच खंबीर उभी राहिलेली पाहिजे आहे. आऊसाहेब, आऊसाहेब उठा ना हो. आऊसाहेब, आऊसाहेब बोला ना आमच्याशी काहीतरी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आऊसाहेब, आऊसाहेब आम्हाला शिवबा म्हणा ना, आम्ही तुमचे तेच शिवबा आहोत. आऊसाहेब एकदा आम्हाला शिवबा म्हणा ना. आऊसाहेब शिवबा म्हणा ना.